आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. पारनेर तालुक्यातील खडकवाडी या ठिकाणी गेली 3 वर्षांपासून सुरू झालेल्या डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांच्या आदर्श शैक्षणिक स्कूल इथं विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतंय. या ठिकाणी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी नीट, JEE या प्रकारच्या शिक्षणाबरोबरच स्वतंत्र कम्प्युटर लॅब, रसायन, भौतिकशास्त्र यांची स्वतंत्र प्रयोगशाळा, खेळण्यासाठी क्रीडांगण, पोहण्यासाठी स्विमिंग पूल, पोलीस भरती यासाठी अकॅडमी, मुलामुलींसाठी स्वतंत्र निवासी व्यवस्था, रोबोटिक लॅब अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या. नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच रोबोटिक लॅब खडकवाडी येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये उपलब्ध झाली आहे. तर या ठिकाणी गेली 3 वर्षांपासून अनेक विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलंय.
आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या 29 ब्रँचेस महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक, जम्मू काश्मीर अशा ठिकाणी सुद्धा ते चालवतात. आणि त्याच उद्देशाने आणि इथल्या आसपासच्या गोरगरीब आणि खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणचं शिक्षण माझ्या या भागामध्ये, या दुष्काळी भागामध्ये मिळावं, खडकवाडी सारख्या ठिकाणी मिळावं, यासाठीच डॉक्टरांनी या इन्स्टिट्यूटची इथं निर्मिती केलेली आहे. पैसा कमावणं हा त्यांचा इथला उद्देशच नाहीये. अनेक खाजगी शाळा आपण बघितल्या तर पैशाच्या मागे पळतात, परंतु डॉक्टरांनी अगदी कमी पैशामध्ये एवढ्या सुखसुविधा, एवढ्या चांगले प्राध्यापक, अध्यापक इथं नेमून ते शिक्षण इथं उपलब्ध करून दिलं. याचा मला खरं तर सार्थ अभिमान आहे की मी आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये काम करतोय.
पुण्या मुंबई सारखी सुविधा असलेली शाळा उपलब्ध करून दिली, ज्यात आम्हाला संपूर्ण असं शिक्षण खूप चांगल्या प्रकारे भेटतं. आणि आमचे खेळ, त्यातून आम्ही पुढे कसे जाऊ याबद्दल केलेलं आम्हाला मार्गदर्शन हे आम्हाला आमच्या पुढच्या भविष्यासाठी खूप महत्वाचं आहे.
आम्हाला प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक शिकवतात. या ठिकाणी प्रयोगशाळा, ग्रंथालय, कम्प्युटर लॅब आहे. आमच्या वर्गामध्ये प्रोजेक्टर, व्हाईट बोर्ड असून प्रोजेक्टरच्या मदतीने अवांतर माहिती देतात. आम्हाला आठवड्यातून 2 दिवसांचे स्विमिंगचे प्रशिक्षण दिले जाते. आम्हाला स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते.
कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांनी ही शाळा खेडेगावातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आपलं भविष्य घडवावं असंही आवाहन संकुलाच्या वतीनं केलं गेलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.